बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
बबन भाऊ डोंबरे.
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
हे सांग यांनी सांगितलं ते चांगलं.
तुम्हाला माहिती आहे का कोण आहेत? कोण आहेत?
बँके
पुन्हा आमदार कोण पाहिजे?
बदलूच पाहिजे, बँकेचं काम नाही.
असे बदलून पाहिजे, कोण पाहिजे?
आशाताई बुचके नाही येणार.
असे येणार नाही?
नाही नाही येणार.
आशाताई बुचके येणार?
हां, तीच पाहिजे.
बुचकेबाईच पाहिजे.
हां, कामगार नाही.
म्हणजे कामाची महिला आशाताई बुचके.
हां.
तुमचं नाव काय?
बबन भाऊ डुंबरे.
गाव आयनवेवाडी.
आहे नेवाळी.
विद्यमान आमदार बेनके का नको?
अहो, कामच नाही केले ते कायला बँके पाहिजे?
शरद सोनवणे का नको?
त्याचंच ते ते त्याच्याच बाबतीत सगळे.
बाळासाहेब दांगट?
बाळासाहेब दांगटानं पहिली कामं केली, पण आता नाही.
माऊली खंडागळे?
आता बाकीच्यांचं काय, आता आलेच नाही इथं, तर काय सांगताय.
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर?
बंद करा बाबा जरा.
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर?
शेरकर बरं आहे, पण ही बाई तडफदार आहे.
बाई तडफदार आहे.
हां.
बर बर, ठीक आहे, ठीक आहे.